नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सुसाट स्पोर्ट्स बाईकच्या धडकेत माजी नगरसेवकाचा मृत्यू झाला आहे. वेग इतका होता की हात आणि डोके देखील फुटले आहे. नेमकं हा अपघात कुठे घडला याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सुसाट स्पोर्ट्स बाईक चालकाच्या धडकेत माजी नगरसेवक अशोक गोरखनाथ विरकर वय पंचावन्न, राहणार गुलमोहर कॉलनी यांचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी रात्री बारा वाजता चिकलठाणा औद्योगिक वसाहतीमधील ब्रँडी कंपनीसमोर हा अपघात घडला आहे. विरकर गुरुवारी सायंकाळी कामानिमित्त चिकलठाणा परिसरात गेले होते. रात्री साडे अकरा वाजता ते घराकडे जाण्यासाठी बुलेटवर M I D C CIDCO police ठाण्याच्या दिशेने जात होते. यावेळी उत्तरानगरीकडून धूत रुग्णालयाच्या दिशेने दोन तरुण सुसाट स्पोर्ट्स बाईक पळवत होते. ब्रँडी कंपनीसमोर त्यांचा तोल जाऊन ते समोरून येणाऱ्या विरकर यांच्या गाडीला जाऊन धडकले. घटनेची माहिती कळताच अंमलदार समाधान उबाळे, साहेब खान पठाण यांनी तात्काळ धाव घेतली. त्यांनी गंभीर जखमी विरकर यांना घाटी रुग्णालयात नेले. मात्र रात्री एक वाजता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. स्पोर्ट्स बाईकवरील शेख अमान, शेख इरफान व शेख शब्बीर शेख अतिक दोघे राहणार पॉवरलूम यांच्या दुचाकीचा वेग इतका होता की धडकेचा मोठा आवाज झाला. विरकर दुचाकीवरून दूर फेकले गेले. त्यांचा उजवा हात तीन ठिकाणी तुटला तर डोके, चेहऱ्याला जबर मार लागला. अमान व शब्बीर देखील गंभीर जखमी असून त्यांच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अंमलदार साहेब खान पठाण तपास करत आहेत. या दुर्दैवी अपघाताबाबत राजकीय क्षेत्रातून देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. विरकर गुलमोहर कॉलनीचे नगरसेवक राहिले होते. आविष्कार कॉलनीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात त्यांनी प्रमुख भूमिका बजावली होती. समाजकार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या विरकर यांच्या जाण्याने नागरिकांसह राजकीय क्षेत्रातील अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. तरीही या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.